नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उडदाचे पापड. मस्त असे हे उडदाचे पापड होणार आहेत. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एकदा केलं तर हे पापड वर्षभर मस्त असे टिकतात. पापड वाकडे होऊ नये म्हणून छान असे टिप्स यामध्ये मी सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. तर उडदाचे पापड करण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. सालविरहित डाळ आहे, म्हणजे उडदाचा सोला आहे हा, 1.25 किलो घेतलेला आहे. तर एक वल्ला टॉवेल करून घेतलेला आहे आणि त्या टॉवेलने छान यावरची जी पावडर असते ती पुसून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही धुवूनही उन्हामध्ये वाळून घेऊ शकता डाळ, पण मी पुसून घेतलेले आहे. तर छान पुसून झालेले आहे आणि बारीक याला दळून आणायचं आहे आपल्याला चक्कीतून या पद्धतीने. तर एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर 1.25 किलो डाळ आहे, तर त्यासाठी मी इथे वरच्या थोडंसं एक वाटेभर पिठासाठी मी थोडासा मसाला घेतलेला आहे. पाहू शकता, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 10 ते 12 मिरे घेतलेले आहे. तर हे आबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचे आहे खलबत्त्यामध्ये. आणि यामध्ये अर्धा चमचा मी पापडखार टाकून घेत आहे आणि थोडंसं अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार, एक वाटीच्या पिठासाठी फक्त, कारण एक इथे मी मसाल्याची पुडीही वापरणार आहे. पाहू शकता, इथे मी रामबंधूची एक पापड मसाल्याची पुडी वापरलेली आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये पूर्ण मसाल्याची पुडी मी टाकून घेतलेली आहे आणि आपण जो मसाला केलेला आहे तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि 1 ते 2 मिनटं हे छान असं उकळून घ्यायचं आहे, यामधलं जे मीठ आणि हिंग विरघळेपर्यंत. आपण 1.25 किलो डाळ घेतलेली आहे, त्यातलं काही लावण्यासाठी लागेल पीठ आणि थोडंसं पीठ वरती राहील म्हणून थोडंसं मी इथे मसाला घेतलेला आहे, म्हणजे जिरे, ओवा आणि पापडखार, थोडंसं मीठ. तुमचं जर 1 किलो डाळ असेल म्हणजे 1 किलो पीठ, तर तुम्ही फक्त एकच पुडी वापरायची आहे. तर पाहू शकता अगदी बारीक असं हे पीठ दळून आणलेलं आहे आणि हे पापडीचं मिश्रणही छान असं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम वापरायचं नाही, पूर्ण थंड करूनच आपल्याला इथे हे वापरायचं आहे. तर थोडं थोडं करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे पापडाचं मिश्रण, पाण्याचं जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते. तर पाहू शकता पूर्ण इथे मी वापरलेलं आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर यामध्ये थोडंसं पाणीही वापरू शकता. तुम्हाला जर गरज पडली तरच पाणी वापरायचं आहे, नाहीतर एवढ्या याच्यामध्ये ते एकदम छान असं परफेक्ट पीठ भिजवलं जातं. आणि याचा अगदी घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर मी लावण्यासाठी इथे मी पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. हे पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे हाताला खूप चिकटतं. तर पाहू शकता या पद्धतीने मळून घ्यायचं आहे आपल्याला.
तर पीठ आपल्या हाताला चिकटल्यानंतर काढून घ्यायचं आहे आणि ताटाला चिकटलेलं पीठ आपल्याला उलथणीच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायचं आहे, कारण खूप चिकट असतं हे पीठ. त्यामुळे पूर्ण पीठ भिजवायचं नाही, एक्स्ट्रा पीठ आपल्याला थोडंसं काढून ठेवायचं आहे, लावण्याचं बाजूला ठेवायचं आहे आणि पीठ मळताना थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. पीठ मळताना मध्ये मध्ये लागतं आपल्याला ते हाताला लावायला, त्यासाठी
हे पीठ रात्री मळून तुम्ही सकाळी याचे पापड करू शकता. रात्री मळले तरीही चालते पापडाचं पीठ.
तर अगदी घट्टसर याचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने. तर पाहू शकता कोरडं पीठ लावल्यानंतर आपल्या हाताचं पीठ लगेच निघून जातं आणि तेल लावायचं आहे, तेलाने आपल्या हाताचं पीठ लगेच निघून जातं पटकन, अगदी इझिली. पाहू शकता हे. तर पाहू शकता थोडंसं तेल घेतलेलं आहे मी 1 चमचा आणि ते हाताला आणि पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे आणि याचा छान असं घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता अगदी घट्टसर हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पीठ घट्ट मळणं खूप गरजेचं आहे. पातळ जर पीठ मळलं तर पापड लाटताना आपल्याला आपल्या ते पोळपट आणि लाटण्याला खूप चिकटते, त्यामुळे पापड आपले पटपट लाटता येत नाही. पीठ हे घट्टच मळणे गरजेचं आहे. तर पाहू शकता आपलं हे पीठ छान असं तयार होत आहे मळून. तर हे पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता अगदी घट्टसर याचा गोळा तयार झालेला आहे. आता हा मी गोळा एका कॅरीबॅगमध्ये ठेवत आहे, तुम्ही एखाद्या डब्यामध्येही ठेवू शकता.
4 ते 5 तास हे पीठ छान आपल्याला मुरून द्यायचं आहे.
तर लावण्यासाठी पीठ ठेवलेलं आहे, पाहू शकता साईडला. तर 5 तासानंतर मी वरुटा पाटा घेतलेला आहे आणि त्यावरती हे पीठ छान असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर वरुटा पाट्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पिठालाही छान असं तेल लावायचं आहे. 10 ते 15 मिनिटं छान असं आपल्याला हे पीठ छान असं कुटून घ्यायचं आहे. यामुळे आपले पापड खूप खुसखुशीत होतात आणि पीठही खूप नरम होतं आणि छान असे पापड आपले तयार होतात. तर पीठ कुटणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्येही कुटू शकता, पण मी पाट्या वरवंट्यावरतीही कुटून घेत आहे. थोडं थोडं तेल लावून याला छान असं कुटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती घट्ट पिठाचा गोळा मळलेला होता हा. तर कुटून कुटून आपल्याला याला सॉफ्ट असं करून घ्यायचं आहे, नरम करायचं आहे.
थोडं थोडं तेल टाकायचं आहे आणि छान असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही थोडा थोडा गोळा घेऊनही याला कुटून घेऊ शकता खलबत्त्यामध्ये.
तर छान असं हे पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
तर पाहू
जेवढं पीठ तुम्ही कुटाल तेवढे आपले पापड छान होतात. तर पाहू शकता आपलं हे पीठ आता कुटून होत आलेलं आहे आणि याचा कलरही बदललेला आहे.
नरम होत चाललेलं आहे आता हे पीठ आपलं. आणि पीठ कुटल्यामुळे आपल्या पिठाचा कलरही बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. पीठ आपलं कुटून झालेलं आहे, पाहू शकता. तर याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे आता आपल्याला. तर लाट्या या पद्धतीने बनवतात. आधी पीठ छान थोडंसं घ्यायचं आहे आणि ते मळून घ्यायचं आहे असं हाताने. आणि याची छान अशी एक लंब असं हे लांबट करून घ्यायचं आहे लाट्या पाडण्यासाठी. लांब असं साप करून घ्यायचं आहे याचा. तुम्ही काय म्हणता याला माहीत नाही, पण आम्ही याचा सापच म्हणतो याला. तर असं करून घ्यायचं आहे, पाहू शकता या पद्धतीने. आणि याचे छान असे लाट्या पाडून घ्यायचे आहे. तुम्ही चाकूने पाडू शकता किंवा दोऱ्यानेही पाडू शकता, धाग्याने. तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर लाट्या करायच्या आहेत. या पद्धतीने मी चाकूने करून घेत आहे. चाकूलाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले सर्व पापड एकसारखे होतात लाट्या जर पाडल्या तर छान. तर पाहू शकता या पद्धतीने. तर लाट्यालाही छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे लाट्या आपण एका कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचे आहेत किंवा तुम्ही डब्यामध्येही ठेवू शकता या पद्धतीने. तर सर्व याच्या मी अशाच लाट्या करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला पापड लाटायचा आहे. तर एक लाटे हातावरती घेतलेली आहे, पाहू शकता. आणि अगदी एक थेंबभरच तेल मी दोन्ही साईडने लावून घेतलेलं आहे. आणि पापड लाटताना आपल्याला रेषेचंच लाटणं वापरायचं आहे या पद्धतीने. तर छान असं आपल्याला पापड लाटून घ्यायचं आहे. तर आता ही लाटी पूर्ण आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे, पाहू शकता. इथपर्यंत लाटल्यानंतर म्हणजे आपले पापड खूप पटपट लाटले जातात. पीठ हे एकदाच लावायचं आहे, आपल्याला डबल डबल पीठ घ्यायचं नाही, कारण पापड नंतर खूप पांढरे होतात. तर पाहू शकता अगदी इझिली हे पापड लाटले जातात आणि कुठेही चिटकत नाही, काय नाही, पाहू शकता. आणि जेवढा मोठा करेल तेवढा हा पापड मोठा होतो. तर पाहू शकता किती छोटा उंडा घेतलेला होता आणि त्याचा पाहू शकता किती मोठा पापड तयार झालेला आहे. अगदी पातळ असा हा पापड लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता किती पातळ पापड लाटून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने सर्व पापड लाटून घ्यायचे आहेत. अगदी खालचं बेडशीटचं डिझाईनही दिसत असेल तुम्हाला यामध्ये, इतके पातळ हे पापड मी लाटून घेतलेले आहेत. तर एकसारखे आपले हे पापड लाटून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे सर्व पापड मी एकटीनेच लाटलेले आहेत.
तर हे छान असे घरामध्येच फॅनमध्ये सुकवून घ्यायचे आहेत आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी, म्हणजे थोडेसे वाकडे व्हायला लागल्यानंतर आपल्याला ते गोळा करून घ्यायचे आहेत. पाहू शकता या पद्धतीने. तर वाकडे झाल्यानंतर त्याला थोडी पलटी करायची आहे या पद्धतीने आणि परत वाकडे व्हायला लागल्यानंतर आपल्याला ते एका वेळ गोळा करून ठेवायचे आहेत. तर घरामध्येच हे सुकवलेले आहे, पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने पलटी करून घ्यायचे आहेत पापड. तर दोन्ही साईडनी वाळल्यानंतर पाहू शकता या पद्धतीने ते गोळा करून घ्यायचे आहे, एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले पापड एकही वाकडा होत नाही, एकसारखे सरळ राहतात या पद्धतीने. तर हे सर्व पापड मी गोळा करून घेत आहे. आता वाकडे झाल्यानंतर आपल्या पापडाचा चुरा होतो, त्याला चीर पडतात, त्यामुळे जास्त पापड वाकडे होऊन द्यायचे नाही. तर या पद्धतीने गोळा करून घ्यायचे आहेत आणि एका डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. मी पातेल्यामध्ये ठेवून घेत आहे. तर सर्व पापड यामध्ये मी ठेवून घेतलेले आहेत. तर यावरती मी ताट ठेवून घेत आहे. तुम्ही डब्यामध्ये ठेवलं तर डब्याचं झाकण लावून ठेवायचं आहे. तर याला मी आता दुसऱ्या दिवशी ऊन देणार आहे. तर या पापडाला मी दुसऱ्या दिवशी ऊन देत आहे. तर ऊन द्यायचं म्हटलं तर ते सकाळी 8च्या आधी ऊन द्यायचं पापडाला किंवा संध्याकाळी 5:30च्या नंतर ऊन द्यायचं. कडक उन्हामध्ये पापड वाळवायचे नाहीत. तर पाहू शकता मी बाजेवरती पूर्ण पापड पसरून टाकत आहे एक एक करून. आणि जास्त वेळ उन्हामध्ये ठेवायचे नाही पापड, पूर्ण अर्धा ते पाऊण तासामध्येच आपले हे पापड छान असे कडकडीत वाळले जातात. तर आपल्या हाताला लावून पाहिजे, थोडेसे असे गरम लागले तर पापड लगेच उलटे करून टाकायचे आहे. तर इकडे डबाही तयार आहे, पाहू शकता. डब्यामध्ये खाली मी पेपर ठेवलेला आहे पापड टाकण्यासाठी आणि झाकणालाही छान असं पेपर लावून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपले पापड छान असे वाळलेले आहेत. आता हे गोळा करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एकही पापड आपला वाकडा झालेले नाही, अगदी सरळ पापड हे राहिलेले आहेत. या पद्धतीने जर वाळवले पापड तर एकही पापड वाकडा होत नाही, अगदी छान असे सरळच राहतात, पाहू शकता. आणि एका डब्यामध्ये आपले भरपूर सारे पापड बसतात, त्यामुळे जास्त पापडाला डबे गुंतवायचीही गरज नाही. या पद्धतीने जर तुम्ही पापड वाळवले तर नक्की तुम्ही असे पापड बनवा. तुम्हाला जर ही पापडाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच शेअर करू शकता. आता हे पापड आता आपल्याला डब्यामध्ये छान असे भरून ठेवायचे आहेत या पद्धतीने पाहू शकता.
मस्त एका वेग ठेवून द्यायचे आहेत, अजिबात चुरा होत नाही किंवा पापडाचे तुकडे पडत नाही. आणि याला 2-3 महिन्यातून फक्त हा डबा उन्हामध्ये ठेवायचा आहे 1 ते 2 तासासाठी. पूर्ण पापड बाहेर काढण्याचीही गरज नाही. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.